मुखी पडलेल्या आमच्या भगिनी यांच्यासाठी आम्ही या ठिकाणी प्रथम श्रद्धांजली अर्पण करत आहोत. माझी सर्व शोकाकुल बंधू आणि भगिनींनो, तुम्हाला विनंती आहे तुम्हाला विनंती आहे की आपण परवानगी घेऊन हा कार्यक्रम करत आहोत. श्रद्धांजलीसाठी आपण पाच मिनिटं संपूर्णपणे वाहतूक व्यवस्था थांबवत आहोत, ट्रॅफिक आपण बंद करत आहोत. तेव्हा साखळी निर्माण करून आपण दोन्ही या बाजूला असं या एकूण सर्व कार्यकर्त्यांना विनंती करतो की त्या साखळी पद्धतीने ह्या बाजूला असं उभं राहायचं आहे आणि तसंच ह्या बाजूला, म्हणजे पूर्णपणे आपलं ट्रॅफिक बंद होईल. सर्वांना.